कुकरी घेऊन फिरणाऱ्या तरुणास संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. तेजस जयसिंग सरोदे, वय वर्ष 19, राहणार सिद्धार्थनगर, कुपवाड असं संशयिताचं नाव आहे. सदरची कारवाई रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास केली. या प्रकरणी कॉन्स्टेबल सुशांत लोंढे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने शस्त्रबंदी आदेश लागू केला. या पार्श्वभूमीवर संजयनगर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल लोंढे हे रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पेट्रोलिंग करत होते. यावेळी कुपवाड रोडवरील सूतनगरी चौक येथे एका बारसमोर संशयित तेजस सरोदे हा कुकरी घेऊन थांबला असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी संशयित तेजस सरोदे यास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.